इथं मी मूग हलव्यासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. ती धुवून मी कुकरला 1.5 वाटी पाणी घालून शिजवून घेते. मुगाची डाळ आहे. नमस्कार, आज मी दाखवते तुम्हाला इन्स्टंट मूग हलवा. मूग हलवा करायचं म्हणजे खूप त्याला वाटणं आलं, भिजवणं आलं, डाळ भिजवायला लागती, भाजायला लागती. ते काहीही न करता आपण इन्स्टंट मूग हलवा करतो आज. मी आता हे कुकरला मूग डाळ, ही एक वाटी डाळ आहे, ती मी कुकरला 2 शिट्ट्या करून शिजवून घेतलेली आहे. आणि आता ते मी पातेल्यात घालते. आपण आता मूग हलवा किती फास्ट होतो ते बघा आता तुम्ही. आता पातेल्यात मी तूप घेतले, एक मोठे 2 चमचे. त्याच्यात मी ते हे डाळ शिजवलेली डाळ घालून घेते. आता मी पातेल्यात तूप घातलं होतं, त्याच्यात हे डाळ घालून घेते. डाळ घातलेली आहे सगळी. आता हे चांगले खमंग भाजून घ्यायचे आपल्याला. परत त्याच्यातलं सगळं तूप आत जाऊन त्याच्यात हे करून परत तूप सगळं बाहेर आलं पाहिजे, सुटलं पाहिजे असं छान, तोपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला हे मिश्रण डाळीचं. खूप फास्ट होतं आणि याला काही डाळ भाजावी लागत नाही, आधी भिजवावी लागत नाही, वाटायला लागत नाही मिक्सरवर. असं आता ते घट्ट घट्ट व्हायला लागली डाळ, म्हणजे असे छान आता खरपूस मस्त भाजायचं ते. हे बघा, छान भाजायला लागली आपली डाळ. आणि मी एक वाटीला 2 वाट्या पाणी घेतलंय, त्यामुळे पाणी काढावं लागलं नाही, बरोबर पाणी घातलं ते छान शिजते ती. आता ती व्हायला लागली, सुटायला लागली बघा पातेल्यातून. आणि याला तूपही कमी लागतं. तुम्हाला दिसत असेल आता तूप सुटायला लागले तूप आणि अशी जवळजवळ यायला लागले. वास इतकं सुंदर येतो खमंग असा. अजून एक थोडंसं 1-2 मिनटं परतूया चांगलं.
त्याला खूप व्याप असतात मुगाच्या हलव्याला, म्हणून कोणी करत नाही. पण आपण कार्यालयात वगैरे लग्नाकार्यात हमखास असतो मुगाचा हलवा. म्हणून मी म्हटलं आज तुम्हाला इन्स्टंट मी दाखवते. मी नेहमी असंच करते. पाहुणे आले तर तुम्हाला काहीतरी बाहेरनं आणायला जमत नसेल तर तुम्ही पटकन घरच्या घरी आणि खूप फास्ट होणारी रेसिपी करू शकता. हे बघा, तुम्ही बघत असाल तूप सुटायला लागले आता छान डाळी ह्याला. मुगाची डाळ तर आपल्या घरात असतेच, तूप असतंच, साखर असते. अगदी मंद याच्यावर करा म्हणजे, आणि जाड बुडाचं पातेलं कढई काही घ्या तुम्ही. मी शक्यतो नाही नॉनस्टिक वापरत नाही मी भांडी. तुम्ही नॉनस्टिकमध्ये सुद्धा करू शकता, असं काही हे नाही. असं खमंग आता ती भाजून घ्यायची डाळ आपल्याला मस्त. थोडासा गॅस मोठा करते. हे बघा, 5 मिनिटांनी असं तूप सुटायला लागले, दिसत असेल तुम्हाला, आणि रंगही बदलायला लागलाय, असं खरपूस व्हायला लागलाय. सुवास इतका सुंदर येतोय खमंग असा. आता मला वाटतं असं भाजली आपली हे, म्हणजे डाळ छान खरपूस भाजून झाले. 1-2 मिनटं अजून भाजूया. थोडासा गॅस मोठा करते. कलरही तुम्ही बघितला असेल, पहिल्यांदा डाळी एकदम फेंट दिसत होती आपण याच्यात जेव्हा तुपात टाकलं पहिल्यांदा तेव्हा. आणि याला तूपही खूप कमी लागतं. आता याला मी 3 मोठे म्हणजे टेबल स्पून, 3 साडे म्हणजे 4 चमचे मोठे तूप घातले. ही अर्धी वाटी डाळ आहे. अर्धी वाटी डाळ मी कुकरला 2 शिट्ट्या करून शिजवून घेतली.
साधारण 1.5 वाटी पाणी घातलं होतं मी. पाणी घालताना काही मी मोजून घालत नाही, पण तुम्हाला सांगते. हे बघा, तूप तूप छान सुटायला लागले. झाली आपलं भाजून झालं म्हणजे मस्त. असं रंगही आणि त्याचं टेक्स्चरही हे झालं आणि ट्रान्सपरंट अशी व्हायला लागली. आता आपण ह्याच्यात जेवढी डाळ, म्हणजे मी अर्धी वाटी डाळ घेतलेली, अर्धी वाटी साखर घालते. आता आपली साखर विरघळेल. गॅस बारीक करते थोडा. जेवढी डाळ तेवढी साखर घालायची. बघा तर परत छान, तरी थोडं तूप यावेळी जास्तच झालं आहे, एवढं पण लागत नाही, 3 चमचे तूप बास होतं. डाळ भिजत टाकून वाटून जर केलं तर त्याला तूप पण जास्त लागतं, वेळ पण जास्त लागतो. हे बघा, असं छान आता कोरडा कोरडा व्हायला लागला, शिरा आपला तयार. आता ह्याच्यात तुम्हाला आवडत असेल तर वेलदोड्याची पूड घाला, मला आवडत नाही. असं कोरडा पण झालाय छान आहे. बघा आता किती मस्त झालं. हे बघा, तूप पण सुटले छान, एकदम मस्त कोरडा कोरडा असं व्हायला लागलं. खमंग इतका सुंदर सुवास येतोय.
बघा, आपलं तयार आहे आता हे. हे गरमही खाऊ शकता, पण शक्यतो थंड छान लागतो जास्त. आणि याच्यात आपण, मला ड्रायफ्रूट्स पण आवडत नाही, हे मोमोज मस्त लागतं खायला, त्यामुळे आमच्याकडे आवडत नाही ते ड्रायफ्रूट वगैरे घातलेले. त्यातून मी तुम्हाला तुमच्यासाठी मी व्हिडिओ करते म्हणून थोडेसे घालते. <laughs> मस्त झालं आपलं तेल सोडू, हे तूप, तेल नाही तूप असंही झालं आहे, मोकळा मोकळा छान झालं आहे बघा. आणि अर्ध्या वाटीच्या डाळीचा केवढा झाला बघा. आता ह्याच्यात थोडंसं मी हे घालते ड्रायफ्रूट्स. आता गॅस बंद करते कारण झालेला आपला शिरा. आता गॅस बंद करते आणि सर्व करते. आपला मुगाचा हलवा तयार. मी डिशमध्ये काढून घेतला आहे आणि बदामाचे काप लावलेत. हे बघा, मी खाऊन बघते. मस्त झाला. खमंग आणि सुंदर झाला, गोड पण झाला भरपूर. तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि इन्स्टंट मूग हलवा आजच करा घरी. आणि कसं झालं मला कळवा कमेंटमध्ये. Thank you.